त्याच्यावरती सकारात्मक विचार करतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. काही ठिकाणी दुबार मतदार आहे, त्याच्या बाबतीमध्ये काही सूचना केलेल्या आहेत.
हं.
काही ठिकाणी मतदाराचं इपिक नंबर आहे पण मतदाराचा आमच्या लोकांचा फोटो नाही, नाव आहे फोटो नाही, काही नाव आहे तर त्यात वयाचा असे बरेचसे गोंधळ आहे त्याच्यात.
हं. हं.
तर त्या बऱ्याचशा सूचनांबद्दल आज चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे आणि त्याच्यात मला वाटतं की इतर राजकीय पक्षांनी सुद्धा जातीनिशी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
अ, शिवाजी पार्क येथील पुतळ्यावर मासाहेबांच्या कोणी अज्ञातानं रंग फेकलेला आहे, त्यावरून शिवसैनिक देखील आक्रमक झालेले आहेत.
काल
नाही, मला वाटतं हा मूर्खपणाचा कळस आहे. त्याचं कारण असं की कोणाच्या श्रद्धेला भावनेला कोणी कुठला हात घालण्याचा प्रश्न येत नाही. कारण सन्माननीय मासाहेबांच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा सन्मान आहे आणि अशा वेळेला हे जर जाणून बुजून कोणी कृत्य केलं असेल तर मला वाटतं मुंबईच्या पोलिसांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे, त्यांना त्याचा छडा लावायला वेळ लागणार नाही, तात्काळ तो छडा लागला जाईल आणि त्याच्यावरती अशी काही कलमं लावली गेली पाहिजे.
हं. हं.
कारण हा मासाहेबांच्या पुरता विषय मर्यादित नाही. काही ठिकाणी छत्रपतीचा पुतळा असतो, काही ठिकाणी आमची जी आदर्शस्थान आहेत त्या आदर्शस्थानांच्या बाबतीमध्ये पण काही वेळेला अशा घटना घडल्या जातात.
हं.
काही घटना मुद्दाम घडवल्या जातात जेणेकरून वातावरण खराब व्हावं, कायदा सुव्यवस्था खराब व्हावी, एखाद्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण व्हाव्या, अशा प्रकारच्या वातावरणामध्ये वातावरण केलं जातं.
हं.
आणि निवडणुका आता तोंडावर असताना अशा प्रकारचं वातावरण जर हे करणारी काही लोक असतील तर त्याच्यावरती ताबडतोब सक्त कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं.
आता सध्या मीनाताईंच्या पुतळ्याजवळ स्वतः राज ठाकरे गेले होते.
राजसाहेब पण गेलेले कुठं गेले होते.
ठाकरे गटाकडून आंदोलन सुरू होतं. शिवसेना शिंदे गटाचे लोक आता थेट शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तक्रार द्यायला पोहोचले. तुमचा संशय नेमका कोणावरती आहे?
नाही, तोच आता कसं आहे की नक्की आता आम्ही सांगू शकत नाही की नेमकं कोणी केलं, त्याला करण्यात त्याच्या मागचा उद्देश काय हेच कळायला मार्ग नाही. पण निश्चितपणे ते काही लपून राहण्यासारखा प्रकार नाही, तो निश्चितपणे लक्षात येईल. आमचे संदीप देशपांडे सकाळीच बोलले की आम्ही इकडे वॉक करून आलो, आज साडेआठ पर्यंत काहीच झालं नव्हतं, मग अचानक कसं झालं?
हं.
म्हणजे काहीतरी कोणीतरी जाणून बुजून केलेलं आहे.
समोर सीसीटीव्ही.
हां, सीसीटीव्ही वगैरे पण आहे, म्हणजे ते कळेलच. आणि मग पाहू काय करते.
साहेब, काल भाजपचा विजयी संकल्प मेळावा वरळी डोममध्ये झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या भाषणामध्ये असं सांगितलं की ठाकरे ब्रँड जो आहे तो संपलेला आहे, कारण की वेस्टच्या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही बँडचा बँड वाजवलेला आहे.
त्याचा बँड वाजला. बॅ बँड वाजवला.
बाळासाहेब ठाकरे हेच ब्रँड होते, आता हे भाऊ ब्रँड नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या लोकांना आणि मराठी माणसाला आणि इतर भाषिकांनाही ठाकरे काय त्याची पूर्ण कल्पना आहे. त्याची देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही आणि ते येणाऱ्या काळामध्ये लवकरच कळेल मुख्यमंत्र्याला काय.
हं. हं.
Bala Nandgaonkar हे प्रतिक्रिया देत आहेत आणि रंग टाकणं हा मूर्खपणाचा कळस आहे असं नांदगावकरांनी म्हटलेलं आहे. तर एकीकडे त्यांनी भेट घेतलेली आहे निवडणूक आयोगाची, मतदार याद्यांसंदर्भात सुद्धा त्यांनी महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे.